हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी बनवत आहे आता, आज आहे खूप गरमी आणि मी बनवत आहे nimbu pani. आणि आमच्याकडे चार पाच दिवसापासून पाणी पडत होतं, तर थंड वातावरण होतं आणि आज खूपच गरमी वाढली आहे. तर गरमीमध्ये nimbu pani बनवायला तर पाहिजेच. तर मी बनवत आहे मस्त खट्टा मिठ्ठा nimbu pani.
nimbu pani.
तर चला nimbu pani, निंबू पाण्यासाठी मी मस्त थंडगार पाणी घेतले आणि याच्यात पहिले मी साखर टाकते. साखर लवकर इरली पाहिजे. तर मस्त टाकू का? टाकते चम्मच बस. तर पाच पाच गिलास सरबत पाणी बनवत आहे. तर मी याच्यामध्ये साखर टाकून दिली आहे. तर लोक साखर आपली इरगडते, त्याच्या बाद मी निंबू टाकते त्याच्यात. निंबू चांगले धुवून आणलेत मी ना पाण्यानं पहिलेच. निंबू पिळून टाकते याच्यात.
कैसा होगा?
पाच गिलास पाच गिलास सरबत बनवत आहे मी, निंबू सरबत. पाच गिलास आरू काजू आणि आरू काजूचे पप्पा,
मैं भी
हा आणि शिर्यांश आणि मी. तर निंबू चांगले रसवाले आहेत पण.
एक ककड़े बच गया.
श्रेयांश nimbu pani पिएगा ना? श्रेयांश का पापा श्रेयांश श्रेयांश nimbu pani पिएगा ना? <laughs> तो nimbu pani पिएगा? बनाओ फिर.
हा नाही रे शिजायला.
अरे नहाने के लिए भी कितना रोता है वो, बहुत रोता है.
ओ कितना सारा निकला.
चम्मच फिरवून घेते. <laughs> साखर येण्यासाठी चम्मच चांगलं मी फिरवून घेते त्याला. थोडं चिमटी नमक बी टाकते मी थोडस. सोप तर पाहिजे होती पण सोप आमच्या घरी संपली आहे. तर जे आहे त्याच्यातच आपण <laughs> आनंद घेऊया.
अड्डा है यार. नमक तो
डाल दिया मैंने थोड़ा सा नमक. <laughs> खट्टा है.
नीचे ऐसे क्या? पापा चाटो.
हम्म, खट्टा है, खूप खट्ट.
पापा खिला.
सिरियस ते
पापा को खातो.
मस्त गोड झालंय.
डोकं नको करू ना मागे.
सरबत तयार झालंय, मस्त खट्टा तयार झालंय.
अरे हा पोरगा
मेरा
हा, पहिले माझे शिरे आणले. घे शिर्यास
मला भी
चकू सांग घे काजू हा घे.
अच्छा बना.
अच्छा म्हणा घे शिर्यांचे पप्पा घ्या.
हाँ, बहुत मस्त बना.
आणि मी दीदी बरे आहे ना आरू.
हे.
तर चला चेस. तर चला गरमीमध्ये असं थंड सरबत पाणी पिलं पाहिजे, निंबू पाणी.
चलो उसको भी उसको भी उसको भी तीन चार एक साथ.
हम्म चार एक साथ, हम तीनों चार एक साथ.
चार.
चेस. <laughs> तर मस्त अशा गरमीमध्ये थंड थंड गार सरबत, निंबू सरबतची मजा घ्या.
हम्म हम्म.
मस्त मजा आहे सरबत पी के ना. यम्मी.
हाँ, यम्मी यम्मी
उधर बोलना फिर ऐसे यम्मी.
यम्मी.
तर मस्त मजा आली, खट्टा मिठ्ठा मस्त लिंबू सरबत प्यायला मस्त मजा आली, खट्टा मिठ्ठा निंबू सरबत प्यायला.
खट्टा मीठा.
तर चला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.